रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे त्या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतल्या निरूपणाचा 79वा अभंगाचं आज निरूपण आपण पाहणार आहोत. हरी म्हणता गती पातके नासती, कळीकाळ कापती हरी म्हणता. हरी म्हणता भुक्ती, हरी म्हणता मुक्ती, भुके चुके यातायाती हरी म्हणता. तपे अनुष्ठान न लगती साधने, तुटती बंधने हरी म्हणता. तुका म्हणे भावे जपा हरीचे नाम, मग काळ यम शरण तुम्हा. याचा सरळ अर्थ एकदा समजून सांगतो. हरिनामाचा उच्चार केल्याबरोबर सर्व पापांचा नाश होऊन उत्तम गती मिळते आणि त्या नामोच्चाराने कळीकाळ सुद्धा थरथरा कापतो. जर सुखाने हरी म्हटले तर सर्व भोग मिळतात आणि हरिनामाच्या उच्चाराने मुक्ती मिळते आणि त्याच उच्चाराने सर्व यातायात सुद्धा संपते. हरिनामाचा उच्चार केल्याबरोबर सर्व संसार बंधने तुटतील. बंधने तुटण्यासाठी तप, अनुष्ठान इत्यादी काही करण्याचे कारण नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अरे जन हो, तुम्ही भावाने हरिनामाचा जप करा, म्हणजे तुम्हाला साक्षात यमकाळ सुद्धा शरण या. आता आता निरूपण आपण पाहूया. तुकाराम महाराज जे आहेत, हरिनामाचं स्मरण जे महत्त्व आहे, नामस्मरणाचं महत्त्व ते अनेक अभंगातून सांगितलं. त्याच्यातलाच हा एक अभंग आहे की हरीच्या स्मरणाने सर्व पापांचा नाश होतो. मग ते पाप काय आहे? तर पापाचे तीन प्रकार आहेत, कायिक, वाचिक आणि मानसिक. मोबदल्या दिल्याशिवाय कोणाकडून एखादी वस्तू घेणे, हिंसा करणे, परस्त्री गमन करणे, याला कायिक पाप असं म्हटलेलं आहे. म्हणजे जे शरीराकडून होतं, काया म्हणजे काय, शरीराकडून जे पाप घडतं त्याला कायिक पाप असं मानतात. कठोर भाषण करणे, कुटील आणि इतरांना वाईट असेल बोलणे, नाही का, दुसऱ्याला दुखावेल असं आपलं बोलणं करणं, म्हणजे वाणीकडून घडणारं जे पाप आहे त्याला वाचिक पाप असं मानतात. आपण बोलतो, शिव्या देतो, त्याला वाचिक पाप असंच म्हटलं जातं. आणि तिसरं जे आहे की दुसऱ्याचं धन अपहार करण्याचा विचार मनात येणं, दुसऱ्याची वाईट करावं असं मनात विचार येणं, नाही का, कोणाबद्दल तरी वाईट चिंतावं, तर याला सुद्धा, किंवा अभिमान, गर्व, हे सुद्धा मानसिक पाप आहे की जे मनामध्ये विचार येतात, याचं वाटोळ झालं पाहिजे, हा नापास झाला पाहिजे, हा इलेक्शनमध्ये पडला पाहिजे, नाही का, याचं नुकसान झालं पाहिजे, अशा मनामध्ये जेव्हा आपल्या शत्रूबद्दल विचार येतात त्याला आपण मानसिक पाप असं मानतो.
मनुष्य प्राणी जीवन जगताना काम, क्रोध यांना बळी पडून सतत पाप करत असतो. आपल्या सगळ्यांच्याच हातून पाप घडतात. पाप केलं नाही असं मनुष्य जगामध्ये सापडणं दुर्मिळ आहे, नाही का? मग आपल्या पाप कर्मामुळं काय होतं, तर आपल्याला दुःख भोगावं लागतं. पापाचं फळ काय आहे तर दुःख, सुख, आणि पुण्याचं फळ काय आहे? सुख आहे. त्याच्यामुळं पाप केले की दुःख भोग हे येणार हे नक्की. मग त्या दुःखाची निवृत्ती झाली पाहिजे, आपल्याला सुख लाभलं पाहिजे. आता पापाचं क्षालन होणं करणं, आपण तर पाप तर केलं, मग आता ते पाप नाहीसं कसं करायचं? तर तुकाराम महाराज सांगतात की परमेश्वराच्या नामस्मरणाने या गोष्टी पाप आपलं धुवून निघतं. जे आपण पाप तर करतो ते नाहीसं होण्यासाठी परमेश्वराचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा हरिपाठामध्ये काय सांगतात ते, हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयाशी क्षणमात्र, तृण अग्निमेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता. हरी उच्चारण केलं का अनंत पापाच्या राशी असल्या तरी ते नाहीशी होतात. कशा नाहीशी होतात? एखादा गवताचं मोठं गठ्ठा बांधून ठेवलेलं आहे, गंजू मोठं, आणि त्याला एक छोटासा ठिणगी जरी पडली तरी सगळं गवत जसं जळून नाहीसं होतं, तसं आपण भगवंताचं नामस्मरण सुरू केले की आपले अनेक पापंसुद्धा नाहीशी होतात. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात आहे की नामस्मरण करणाऱ्या भक्ताला कळीकाळ सुद्धा घाबरतो. कळीकाळ म्हणजे काय? आपण मृत्यू देणारा काळ, यमराज आपण ज्याला म्हणतो, नाही का? खूप जणांना काय होतं की अकाली मृत्यू येतो. तुकाराम महाराज सांगतात, विष्णू पुराणात यम आणि यमदूत यांच्या संवादामध्ये यमराज यमदूताला सांगतात की भगवत कथेचे जे नियम आहेत का, भगवत कथेत जे नियम आहेत किंवा जिथं भगवत कथा चालू आहेत त्यांच्याजवळ जाऊ नका. मी अन्य जीवांना दंड देण्यास समर्थ आहे, परंतु विष्णू भक्तांना दंड देण्यास समर्थ नाही. मग याच गोष्टीचं तुकाराम महाराज एका अभंगामध्ये वर्णन करतात. यमधर्म सांगे दूता, यमधर्म सांगे दूता, तुम्हा नाही तेथे सत्ता, जेथे होय हरिकथा सदा घोष नामाचा. जिथं हरिकथा चालली, जिथं नामस्मरण चाललंय, तिथं तुम्हाला अजिबात प्रवेश नाही. नामधारकाच्या शिवा सुदर्शन यावा, घरटी फिरे भोवती. नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. ना जिथं नामस्मरण चालू आहे त्या माणसाच्या घराकडे सुद्धा जाऊ नका, कारण तिथं तुम्हाला सुदर्शन चक्र आडवं या, म्हणजे भगवंत त्याचं रक्षण करत असेल, त्याच्यामुळे तुम्हाला तिथं प्रवेश मिळणार नाही.
केवढं मोठं फळ तुकाराम महाराज याच्यातून सांगतात आहे की त्यांना अकाली मृत्यू टाळायचा आहे, त्यांनी भगवंताचे नामस्मरण हे अवश्य करावं, म्हणजे त्यांना अकाली मृत्यू, दुःखद मृत्यू अजिबात येत नाही. हरिनामाच्या स्मरणाने भुक्ती, भुक्ती म्हणजे काय, तर सगळे भोग भोगायला मिळतात, सुख मिळतं नाही का, खायला प्यायला कपड्याला दागदागिने सगळ्या गोष्टी म्हणजे भोगणं म्हणतो आपण त्याला. ते भोग तर तुम्हाला मिळतातच, पण त्याच्या नामस्मरणाने तुम्हाला मुक्तीसुद्धा मिळते. भुक्ती आणि मुक्ती हे वेगळे. मुक्ती मिळते म्हणजे काय, पुन्हा जीवन जन्म घेणे, पुन्हा मरण घेणे, या सगळ्या गोष्टी आपल्या टळतात. सर्वसामान्य यातायात खटाटोप हा सगळा संपतो. म्हणून मनुष्य नेहमी पंचेंद्रियाच्या ताकदीमुळं वासनेने वेढलेला असतो. इंद्रिय वासनेकडेच ओढ घेतात. जन्मभर सुख आनंद भोग यासाठी मनुष्य धावत राहतो. भल्या बुऱ्या मार्गाने पैसा कमवून ऐश्वर मिळवण्याचा प्रयत्न करतो. मी पाहिलंच, एकच ध्येय सध्या लोकांचं चालू, खूप पैसा मिळवायचा, खूप घरामध्ये सुखसोयी निर्माण करायच्या, मोठाले घरं घ्यायची, मोठ्या गाड्या घ्यायच्या, याच्यातच आनंद वाटतो. तुम्ही पाहिलं असेल की पूर्वी गाड्या खूप कमी होत, लोक आनंदी होते. आता गाड्या घेतात लोक, म्हणजे मला आठवतं नगर पुणे आम्ही 2.5 तासात यायचो. आता स्वतःच्या कारने गेलं तरी 4 तास लागतात. मग सुखसोयी आल्या पण काय झालं, गाड्याच एवढ्या रस्त्यावर आहेत, तुम्हाला पुढेच जाऊ देत. म्हणजे कार घेऊन उशीर होतो हे सत्य आहे. म्हणजे तुम्हाला जे सुखभोग वाटतो ना त्यांनी काही होत, तुम्हाला आयतं खायला मिळतं, हॉटेलमधून मागवा नाही का. बाईला सुख लाभलं की मला काम करावं लागलं नाही, पण ते खाऊन पचन होत नाही, त्याच्यातल्या सोड्यामुळं ॲसिडमुळं दुसऱ्या दिवशी पोट दुखण्याचा प्रॉब्लेम येतो, शरीर जाडी वजन वाढायला लागतं, बीपी चालू होतो नाही का. म्हणजे कोणताही सुखभोग जो आहे हा शेवटी दुःखाकडेच परावर्तित होतो. म्हणून तुकाराम महाराज समजून सांगतात ते आपल्याला की पैसा हा कष्टाचा आणि ध्येयाचा नसेल, कष्टाचा आणि धर्माचा जर तो पैसा नसेल तर त्यापासून मिळणारे भोग हे शेवटी दुःखच निर्माण करतात. म्हणून पैसा नको आहे आपल्याला, लक्ष्मी हवी. पुढच्या दाराने येते ती लक्ष्मी, मागच्या दाराने येते तो पैसा. म्हणून तर आपण पूर्वी काय करायचो, लोक पगार झाला की देवापुढे ठेवायचे, देवा तुझे आशीर्वाद या पैशाला लागू दे, म्हणजे याच्यातून मग आपलं महिनाभर बरोबर खर्च चालायचा. आता लोकांकडं केवढा पैसा येतो पण पुरत नाही, कारण गरजाच वाढल्या. प्रत्येकाकडं मोबाईल आहे, प्रत्येकामध्ये 2 सिम कार्ड.
दिवाणात TV वेगळा, बेडरूममध्ये TV वेगळा. एक बाथरूम पूर्वी असायचं, आता 4 बाथरूम झाले. चारीमध्ये गिझर, चारी प्रत्येक खोलीत फॅन, प्रत्येक खोलीत AC, सगळे भोग वाढले, खर्च वाढत चालला, जो अनावश्यक आहे. <clears throat> तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की चांगल्या पैशाने कधी येतो तर हरिनामस्मरण केले की आपल्याला चांगली बुद्धी होते, मग आपण वाईट मार्गाला जात नाही. चांगल्या मार्गाने आपला पैसा आला की आपल्याला घरामध्ये लक्ष्मी रिद्धी सिद्धी नांदायला सुरुवात होते. नामस्मरण परमेश्वरी कृपेने गह ज्ञान त्या भक्ताला प्राप्त होतं. पाप काय पुण्य काय याचं ज्ञान त्याला होतं. नामस्मरणाने संसारातला फोलपणा त्याच्या लक्षात येतो. अशाश्वती काय आहे मनुष्याला समजून येतं. काय असतं हे समजायला वेळ जातो. जेव्हा माणूस त्याच्यातून पुढे जातो तर पुढच्या ठेस मागचा शहाणा असं संसारात होत नाही. एक जण लग्न करून म्हातारा झाला, त्याच्या लक्षात आले की याला पोरं विचारत नाही, हा बिचारा आता केविलवाणा झाला. तरी तरुण पोराला त्याचं समजत येत नाही की आपली मुलं आपल्याशी असंच वागतात. आपण भगवंताला तरुणपणापासूनच जवळ केलं पाहिजे, ही बुद्धी त्याला होत नाही. आणि जगातलं आश्चर्य हेच आहे की आता आपण आपल्याकडं काका पाहतो, इतर लोक पाहतो, वडिलांचे मित्र पाहतो किंवा त्यांनी जन्मभर खूप कष्ट घेतले, मुलं मोठे केले, पण त्यांना आज कोणी विचारत नाही. मग हा विचार आपल्या मनात आला पाहिजे की उद्या मी मोठा झालो, माझे मुलं मोठे, माझ्याशी असंच वागतील का? हो, असं वागू शकतील, वागतीलच असं नाही पण वागू शकतील. काळजी घ्या, भगवंताला जवळ करायचा प्रयत्न करा, म्हातारपणासाठी पैसे साठवा, सुखाने राहा, कोणामध्ये जीव गुंतवू नका, नाही का? ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञान म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंच. मग नामस्मरणाने काय होतं की धरणं जे आहे तुट, संसाराचं जे अडकणं जीव आहे ते आपोआप कमी व्हायला लागतं आणि आपला जीव परमेश्वरामध्ये गुंतायला लागतो. आपली सगळी पापं नाहीशी होतात, संसारातलं बंधन आपल्याला नाहीसं होतं, सुख आपल्याला लागायला सुरुवात होतं, अकाली मृत्यू आपल्याला येत नाही. आणि सगळ्या गोष्टी मनासारख्या घडायला लागल्यानंतर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, ते ऐसे माझे नाम घोषी नाहीशी करती विश्वाची दुःखे, अवघे जगच महासुखे दुमदुमीत भरले. माझ्या नामघोषाने काय होतं, नाहीशी करती विश्व, सगळ्या जगाचं दुःख मी नाहीसं करू शकतो. आणि काय होतं, अवघे जगच महासुखे दुमदुमीत भरले, सगळ्या जगामध्ये त्या माझ्या नामघोषाने सुख लाभतं.
जगाचं राहू द्या, आपल्या जीवनामध्ये जर आपण परमेश्वराचं रोज नामस्मरण केलं तर सुखप्राप्ती आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आजपासून काय करायचं, जसा वेळ मिळेल, सकाळ, दुपार, संध्याकाळ आपण भगवंताचं नामस्मरण चालू करायचं. मी सांगितलं एकदा म्हणा, दोनदा म्हणा, हजार वेळा, जसं शक्य आहे तसं म्हणा, पण म्हणायचं. रामकृष्ण हरी.